नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी शु शूरा मी वंदितो, शूरा मी वंदितो. जरी आजच्या लढाया बुद्धीच्या निकषावर लढल्या जात असल्या तरी strong mind live in strong body. आमच्या या श्रीरामाचं हे बलदंड शरीर पहा, हे बलदंड शरीर पहा. आणि असं बलदंड शरीर कमावणं सोपी गोष्ट नाही. नाहीतर आजचे काळी मिरी पैलवान तोंडानं फाटके, तोंडानं फाटके, तोंड का पाय काळी मिरी, हात काळी मिरी, फक्त आवाज चिडचिडा. असं नको, असं नको, असं नको. मराठा राजपुत्रांनो, तुम्ही तुम्ही अशा मोठ्या महापुरुषाचे वंशज आहात हे माझ्या भाच्यानं मला सांगितलं आहे. म्हणून आदर्श घ्या श्रीरामाचा, आदर्श घ्या श्रीरामाचा. बलदंड शरीर, बलदंड शरीर. आणि अशा बलदंड शरीराची पूजा कोण करणार नाही, पूजा कोण करणार? जय श्रीराम, जय श्रीराम.